Maharashtra एसटी कामगार संघटनेचा
जय
थकीत वेतन थकीत वेतन थकीत वेतन थकीत वेतन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. Maharashtra एसटी कामगार संघटनेचा, Maharashtra एसटी कामगार संघटनेचा. थकीत वेतन मिळालंच पाहिजे, थकीत वेतन मिळालंच पाहिजे, थकीत वेतन चल Maharashtra एसटी कामगार संघटनेचा
वेतन आजच मिळालं पाहिजे, थकीत वेतन आजच मिळालं पाहिजे, थकीत वेतन आजच मिळालं पाहिजे, दिवाळी अग्रिम मिळालंच पाहिजे, दिवाळी अग्रिम मिळालंच पाहिजे. Maharashtra एसटी कामगार थकीत वेतन मिळालंच पाहिजे, अग्रिम दिवाळी अग्रिम मिळालंच पाहिजे, दिवाळी अग्रिम.
Maharashtra एसटी कामगार संघटनेचा हमार युनियन.
एसटी कामगार संघटनेतर्फे आज तिसऱ्या टप्प्यातील आंदोलन सांगली विभागाच्या वतीने आक्रोश आंदोलन करीत आहोत. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या तीन महिन्याचं थकीत वेतन, दिवाळीसाठी दहा हजार रुपयाची अग्रिम कुठल्याही परिस्थितीत आज मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून गेले महिनाभर झालं पहिलं आंदोलन आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलं नऊ तारखेला, त्यानंतर दोन तारखेला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि आज आम्ही आज आक्रोश आंदोलन आमच्या सर्व कर्मचारी राहत्या घरी संघटनेच्या कार्यालयासमोर आज करीत आहोत. आज या ठिकाणी कोरोनाच्या ह्या हाणामारीत सुद्धा एस टी कामगारांनी काम करून सुद्धा या ठिकाणी the August, September आणि ऑक्टोबरचं वेतन दिलं गेलं नाही. स्व दिवाळीसारखा हा सण मोठा असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासन, शासन याकडे दुर्लक्ष करून का एस टी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत आहे, ही कुठेतरी थांबली पाहिजे. यासाठी प्रशासनाचं आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही आंदोलन करत आहोत. आज कुठल्याही परिस्थितीत आम्हाला पगार देऊन त्यांनी आम्हाला दिवाळीसारख्या सणाला मदत करावी. आमचं काम मदत म्हणजे आम्ही आम्ही काय त्यांना द हे मागत नाही, आमचं काम केलेलं दाम मागतोय, ते त्यांनी तातडीने देण्या व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे.
Maharashtra.
तर आज जर आम्हाला वेतन आज उद्या जर नाही मिळालं तर आम्ही आज न्यायालयात त्यांच्या विरुद्ध दाखल दावा करीत आहोत आणि पुढील दिशा संघटना टोकाची भूमिका घेईल.
कुठं करणार आहात? कुठं दा कुठं दावा?
मुंबईला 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 दावा दाखल करण्यात येतोय आणि संघटना टोकाचं पाऊल उचलेल.